नमस्कार मित्रांनो, कन्नड शहरातील आणि कन्नडच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. मित्रांनो, आपल्या कन्नड शहरानजीक हातनूर या ठिकाणी एक सुसज्ज आणि मोठी शाळेची इमारत उभारणी होत आहे आणि याच शाळेच्या संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आज त्या शाळेच्या मालकाशी या ठिकाणी बोलण्यासाठी आलेलो आहे. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की व्हिडिओमध्ये आपल्या मुलाला या शाळेत काय शिक्षण दिलं जाणार आहे आणि कोणत्या पद्धतीचं, कोणत्या लेवलचं शिक्षण आपल्या विद्यार्थ्याला दिलं जाणार आहे याबाबत आपण चर्चा करायला त्या शाळेच्या मालकाशी या ठिकाणी आपण आलेलो आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर माझ्या पाठीमागं shri vidya praman international school याची भव्य अशी तुम्हाला कमान या ठिकाणी निदर्शनास येईल. मित्रांनो, या शाळेच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण शाळेचा परिसर बघायला मिळेल. अगदी सुसज्ज आणि अशी भव्य अशी इमारत या शाळेची या ठिकाणी उभारणी होत आहे. एका शेतकरी आणि उद्योग व्यवसायातून आलेल्या मालकाचं एक स्वप्न होतं, गोरगरिबांच्या मुलांना कुठेतरी उच्च लेवलचं शिक्षण मिळावं, म्हणूनच कन्नड शहराच्या अगदी नजीक हातनूर या ठिकाणी, हातनूर गावच्या परिसरात या शाळेची उभारणी होत आहे. तेव्हा नक्की हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मंडळी, आपल्यासोबत आहे या शाळेचे मालक. आज संपूर्ण या शाळेवरती आपण चर्चा करणार आहे आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांना कसं शिक्षण दिलं गेलं पाहिजे याच्यावरती सखोल चर्चा होणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मला नाव सांगा सेठ तुमचं अगोदर.
माझं नाव संजय नेमनाथ आंबेकर आहे.
बरोबर. ह्या शाळेचा जो पत्ता आहे तो एकदा पत्ता प्रेक्षकांना सांगा.
शाळेचा पत्ता आहे shri vidya praman international school, गट नंबर 15, धुळे सोलापूर नॅशनल हायवे, मुक्काम पोस्ट हातनूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे.
बरं, चला आपण चालता चालता बोलू. सुरू आहे का अजून बांधकाम?
आता सुरू आहे सर. आता एक दीड महिन्यामध्ये पूर्ण काम फायनल होत आहे. अंतिम टप्प्यामध्ये आहे.
हे काय दाखवा ना थोडंसं यामध्ये. इथं काय असणार नेमकं?
हे माझं ऑफिस आहे सर.
बरं, म्हणजे शाळेचं ऑफिस इतकं मोठं आहे?
हो हो.
मग ऑफिस इतकं मोठं म्हटल्याच्या नंतर मग वर्ग खोल्या तर सुसज्ज असतील एकदम.
त्याच्यामध्ये लायब्ररी. हो, माझ्या वर्ग खोल्या CBSE पॅटर्नचं स्कूल असल्यामुळं
हां हां
CBSEला अप्लिकेशनसाठी 475 स्क्वेअर फूटचीच रूम लागते.
बरं.
पण मी भविष्याच्या काळाच्या हिशोबाने 600 स्क्वेअर फूटची एक रूम बनवली.
बापरे.
इथं लॅब असणार, लायब्ररी असणार, मुलांसाठी दवाखाना असणार, छोट्या मुलं काही आजारी पडले, छोटं मोठं काही अडी अडचण असली ते असणार.
अगदी. विद्येचं आराध्य दैवत माता सरस्वती, सगळ्यात पहिलं प्राधान्य दिलं तुम्ही देवाला.
हो. हो.
शेजारी मूर्ती?
माझ्या वडिलांची सर.
बरं, वडिलांची मूर्ती.
हो.
वा.
सुरुवात तर वडीलच करताय ना.
वडील काय करायचे?
आमचे वडील बाजार करायचे.
बरं. काय हो, त्यांना म्हणजे वाटलं असेल की मुलगा शाळा उभी करू शकतो इतकी मोठी आणि काहीतरी.
ते सर त्यांच्या आशीर्वादाने झाले, कारण की चांगले आई वडीलला मिळणं दुर्मिळ असतं आणि त्यांचा विश्वास असतो की काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून त्या हिशोबाने.
अच्छा. हम्म, हम्म. बरोबर. आता इथं काय काय असणार म्हटलं तुम्ही?
इथं आमचं एकतर मंदिर घर असणार मोठं, त्याच्यानंतर प्रिन्सिपल कॅबिन, लॅबोरेटरी, व्हाईस हो, पार्टिशन करणार.
हां हां. बरं. अच्छा, याच्यात पार्ट पडणार आहे का अजून? अच्छा.
आणि हे सगळं सगळं वास्तूच्या हिशोबाने बनलेलं आहे.
बरं.
पॅरामिड म्हणजे तुम्ही ऐकलं असेल, पॅरामिडमध्ये एकदा माणूस जर कधी बसलं एक 15 मिनिटं तरी सगळे विकार 70% माणसाचे ऑटोमॅटिक कमी होतात, शुभ भाव येतात.
हो हो. हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे एकदा तुमचं माइंड फ्रेश पाहिजे.
हो हो.
विद्यार्थ्यांना शिकवायच्या अगोदर तुम्ही फ्रेश झाले पाहिजे.
हो हो. आणि आपण आणि इथे विद्यार्थी पण फ्रेश राहतील
आणि <clears throat> आपण एक तुम्हीच जर फ्रेश इथून जर बाहेर निघाले तर विद्यार्थ्यांना शिकवायला तुम्हाला जड जाणार नाही.
त्याला. हो हो हो
खूप भारी संकल्पना. आणि सगळं काही विशेष वास्तूनुसार या ठिकाणी ही वास्तू उभारणी केलेली आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो हो.
शेटच म्हणावं लागेल, कारण एक उद्योग व्यवसायातून तुम्ही या क्षेत्राकडे वळाले. आता भविष्यात ही शाळा खूप करणार, कारण की कन्नडच्या धर्तीवरती इतकी मोठी शाळा आजपर्यंत नाही उभारली कोणी. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे एखादा राजकारणी ह्या उद्योग व्यवसायात पडतो तर तो व्यवसाय म्हणून पडतो. मात्र एक शेतकरी आणि उद्योग व्यवसायातला व्यक्ती जर शिक्षण क्षेत्रात उतरतो तर काहीतरी कोणातरी विद्यार्थ्यांचं चांगलं भविष्य, उज्ज्वल भविष्य घडवायचं म्हणून त्या क्षेत्राकडे वळतात. तर दाखवा, वर्ग खोल्या दाखवा. किती साधारण वर्ग खोल्या?
माझे 8 वर्ग खोले सर.
बर. हे
हां, हे आमच्या गुरुवारनी श्री विद्यासागर व प्रमासागर महाराज
शाळेचं नाव कोणी सुचवलं? श्री विद्या प्रमाण. अच्छा, इंटरनॅशनल school.
आणि विद्याप्रमाण बहुबुद्धी सेवा संस्था पण आम्ही त्यांच्याच आशीर्वादाने खोलली. आणि इथं पूर्णपणे सेवाभावी संस्थाच सारखेच काम आहे
बरोबर. बरं. हे जे बांधकाम आहे, किती क्षेत्र आहे साधारण?
आमचे. हां, हे माझं 12,000 स्क्वेअर फूटचा एक ब्लॉक आहे सर.
बरं.
असे माझे 4 ब्लॉक होणार,
अच्छा, वरती पण बांधकाम राहणार आहे का?
वरती होणार 2 ब्लॉक अजून 2.
अच्छा अच्छा. शाळेच्या समोरच विहीर आहे.
हो, ते वास्तूच्या हिशोबाने घ्यावं लागतं सर त्याला. आमच्या वास्तुकारांना सांगितलं, पण त्याला मी पॅक केलंय.
हम्म, हम्म. बरोबर. सेफ्टी म्हणून तुम्ही त्याच्यावर त्याला झाकून टाकलेलं आहे.
हो हो हो. अजून काम चालू असल्यामुळं थोडंसं एक 8 दिवसामध्ये कंप्लीट होऊन जातं.
हम्म, हम्म. बरं. शाळेचं उद्घाटन झालेलं आहे का मग?
नाही, आता माझं 10 तारखेला ओपनिंग आहे सर.
अच्छा.
किती वर्ग खोल्या आहे?
त्या माझ्या 16 वर्ग खोल्या आहेत सर.
बर.
बीसीच्या मामनुसार फक्त 40 मुलं असतात या वर्गामध्ये. डिजिटल रूम बनणार, इथं डिजिटल बोर्ड बनणार.
बर.
मुलांसाठी बॅग बघतर स्कूल बॅग ठेवण्यासाठी इथंच व्यवस्था असणार, सगळं बॅग नाही करण्याचं.
म्हणजे घरी न्यायचं काम नाही? काय कारण?
आजकाल मुलांना तोच वजह जास्त होतो, त्यामुळे आम्ही नवीन जे शिक्षण प्रणाली आली 2020ची, त्यानुसार जेवढं जास्तीत जास्त शिक्षण शिक्षकांनी मुलांना वर्गातच शिकवायला पाहिजे, तर त्याचा बेनिफिट.
वजन कमी केलं तुम्ही. मुलांच्या पाठीवरचं वजन कमी केलं.
कारण की आजकाल काय मुलं घरी अभ्यास करत नाही, घरी मोबाईल बघता, पुन्हा आईवडिलाच ऐकत नाही.
बरोबर.
इकडे सगळे शिस्त लागल्या जाते, त्यांना सगळं समजून सांगावं लागतं.
बरोबर.
त्याच्या हिशोबाने.
हे मोजक्या शाळेत तुम्हाला बघायला मिळेल ह्या ज्या सुविधा आहे. याचं कारण आहे की विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं जे दप्तर आहे ते शाळेतच कुठेतरी राहावं, शाळेचं वजन कुठेतरी कमी करावं, डोक्याला हेडॅक नसावं. शाळेतच ते शिक्षण पुरेपूर दिलं गेलं तर घरी शिक्षण घ्यायची गरज नाही. सुंदर. सगळं म्हणजे टोटल वर्ग खोल्या ह्याच साईजच्या आहे का?
हो सर.
बरं. पाण्याची व्यवस्था कशी? बर, म्हणजे विहीर फक्त नावाला आहे का?
मिनरल वॉटर नाही, विहिरीचं पाणी याला जाईल बगीच्याला, झाडाला वगैरे.
विहिरीचं पाणी का फिल्टर पाणी? अच्छा अच्छा.
आणि इथं आरोचं प्लॅन बसतोय.
याच्यावरती पण वर्ग खोल आहे ना?
हो.
आणि टॉयलेट बाथरूमची कशी व्यवस्था मग?
इथं आम्ही लेडीजसाठी वेगळं आणि जेंट्ससाठी वेगळं शिक्षण केलेलं आहे.
हे टॉयलेट बाथरूम ना?
हो, इकडं लेडीजचं असेल.
हे लेडीजचं.
नाही, आजकाल काय झालं सर, लाईफ पण फास्ट झाली आणि रिच जनरेशन आलंय. मुलाला चांगलं असणं एक फार आवड झाली.
बरोबर बरोबर.
त्याच्या हिशोबाने बनवावं लागते.
रोगराई रोगराई जिथं निर्माण होती तोच भाग आपण चांगला ठेवला तर नक्कीच विद्यार्थ्यांची ग्रोथ होती.
हो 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 हो.
सगळ्यात महत्त्वाचा विषय बरं का, टॉयलेट बाथरूम अगदी चांगल्या पद्धतीचं आहे. त्याचं कारण आहे कारण की इथून जी गंदगी, इथून जी कीड निर्माण होती ही विद्यार्थ्यांना कुठेतरी रोगी बनवती आणि त्याच्यापासून लवकर मुक्तता होत नाही. त्याच्यामुळे याच्यावरती शेटनी जास्त फोकस केलेला आहे. हे होतं लेडीजचं टॉयलेट, तिकडं जेंट्सचं टॉयलेट बाथरूम आहे. तर सुंदर नियोजन आहे, खरंच सुंदर नियोजन आहे सर.
काम संपत आलं जवळपास.
हो.
हे जेंट्स टॉयलेट आहे. टॉयलेट, बाथरूम, बेसिंग एकदम म्हणजे 5 स्टार हॉटेल लाजवल असं काम या ठिकाणी शाळेचं सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागात इतकी सुसज्ज शाळा होती हे पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतंय, कारण की शहराच्या ठिकाणी जर अशी शाळा उभारती, आता ह्या वर्षीपासून गव्हर्नमेंटने पण चालू केलं CBSE pattern जिल्हा परिषद शाळेत, पण त्या ठिकाणी कुठेतरी कमीपणा असतो. इथं ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या पालकांकडनं पैसे विद्यार्थ्यांवर खर्च होतात, पण त्या पैशांचा वापर योग्य होतो आणि तो तुम्ही करून घेणार, कारण की इतकं मोठं एम्पायर तुम्ही उभं केलं, इतक्या वर्ग खोल्या तुम्ही सुसज्ज बनवल्या, टॉयलेट बाथरूम असेल, पाण्याची व्यवस्था असेल, विद्यार्थ्यांचं ट्रॅव्हलिंग कसं असणार मग?
ट्रॅव्हलिंग आमचं स्वतःच्या गाड्या असणार स्कूलच्या.
मग तालुका तर खूप मोठा आहे ना?
हो, असू द्या.
मग या तालुक्याभरात आता जर तुम्ही ह्या कोपऱ्यापासून तर शेवटच्या टोकापर्यंत गेले तर 70 ते 80 किलोमीटरचा रन आहे.
हो, पण आमचं ह्या वर्षी काय नियोजन आहे सर, की आम्हाला एक 25 किलोमीटरच्या आतचा एरिया कव्हर करायचा.
बरं.
त्याच्यानंतर मग पुढचा.
आणि मग इच्छा जर असली, समजा इथून 50-60 किलोमीटर अंतरावरचा एखादा विद्यार्थी जर इथे ऍडमिशन घेऊ इच्छितो, तर मग त्याच्यासाठी काय करणार?
त्याच्यासाठी मुलं मिळणं महत्वाचे ना गाडीला ट्रॅव्हलिंगसाठी, एवढा तो एक विषय आहे.
बरोबर. हो हो. हम्म, हम्म. गाड्या तुमच्या स्वतःच्या का मग?
हो,
अच्छा, या आपण बसून बोलू.
स्कूल बसमध्ये आम्ही.
आपण थोडीशी बसून चर्चा करूया. शेठ, मला सांगा ना नेमकं काय होतं, आपण चालताना चर्चा केलीच. वय किती म्हणले तुमचं आज?
माझं 55 वर्ष.
55 वर्ष वय. मग आता म्हातारपणात कशाला हो तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी? कारण ह्या सगळ्या गोष्टी तरुण पोरांच्या आहे, युवकांच्या आहे, राजकारणी लोकांच्या आहे, शाळेकडे वळणं. आता तुमची घरी बसून भाकर खाण्याची वेळ आहे.
म्हातारपणात पैसा कामाला येणार सर.
बरोबर.
हे जे मुलं घडवणं
हम्म, हम्म.
हे पिढ्यानपिढ्याचं काम आहे.
हम्म, हम्म.
मी तर उशीर आलो या क्षेत्रामध्ये, आमच्या गुरुवारच्या आशीर्वाद संपर्क लेट झाल्यामुळं.
बरं, कसा झाला तुमचा संपर्क <clears throat> गुरूंशी तुमच्या?
आम्ही जैन समाजाचे असल्यामुळं आम्ही घरी आमच्याकडं 12ही महिने 18 काळ कांदा, लसूण, बटाटा वगैरे काही खात नाही.
बरं, वरचे. हम्म.
पूजन वगैरे आम्ही व्यवस्थित करतो आणि गुरुवारकडे हमेशा जाणं येणं आमचं असायचं.
हम्म. गुरु कोणत्या ठिकाणी असतात?
आमचे फिरते असतं गुरु, कधी कलकत्ता, कधी भोपाळ, कधी भारतामध्ये पुढे चौकडा फिरत असतात.
बरं. हम्म, हम्म.
तर असं एक मला वाटलं की भरपूर काही केलं, असं काहीतरी करावं की ज्या मुलांसाठी,
हम्म, हम्म.
नवीन पिढी घडवण्यासाठी आपल्याला भारताच्या याच्यावर नाव मोठं करण्यासाठी काय करावं लागेल यावर मी गुरुवरला प्रश्न विचारला आणि त्यांना सांगितलं की आता हे सगळं तुम्ही बंद करा, तुमची जी आहे पुंजी ती सगळी स्कूलमध्ये डेव्हलप करा, मुलांची सेवा करा, नॉर्मल फीस घ्या आणि चांगलं चांगलं उच्च उच्च प्रतीचं शिक्षण द्या.
बरं. हं, हं. बरं.
हे असं आमचं गुरुवारचं.
हं, हं. शाळा सुरू होऊन किती दिवस झाले?
आमचं आता 1 वर्ष झालं सर.
अच्छा. नाही, याच्या अगोदर पण मग कुठं?
याच्या आधीवर मी नर्सरी वगैरे केलं होतं चालू, 3 वर्ष झाले, पण नर्सरीपासून आता छान आहे माझं.
हं, हं. कसा रिस्पॉन्स मग पालकांचा?
माझे पालक, माझ्याकडे आता 160 मुलांची ॲडमिशन आहे.
किती ॲडमिशन साधारण? बरं. खूप आहे मग.
आणि ह्या वर्षी माझं
मग आता इतकी सुसज्ज शाळा झाल्याच्या नंतर तर ॲडमिशन नक्की वाढणार तुमचं.
हो हो,
मग शिक्षकांची काय म्हणता त्याला, भरणा कसा आहे?
आमचं शिक्षक सगळं क्वालिफाय शिक्षक असणार.
बरं.
आम्ही लोकलचे कमी राहील आणि आमच्याकडे क्वालिफाय शिक्षणच असेल, सगळ्या गोष्टीमध्ये तरबेज असेल, कारण की आजकाल अभ्यासक्रम इतका
हं, हं. बरं. हाय एज्युकेशन आहे सगळं.
तर त्याच्या हिशोबानं आमच्याकडे स्टॉप
हं. बरोबर. हे शेती क्षेत्र तुमचं आहे म्हणून तुम्ही जागा निवडली की आजूबाजूचा परिसर बघता?
नाही. एक काय आहे, ही आम्ही ज्यावेळेस जागा घेतली 2000मध्ये त्यावेळेस आम्ही ही जागा बघायला आलो, त्यावेळेस आम्ही ह्या क्षेत्रात फिरत असताना एक आम्हाला अशी कल्पना झाली, सरस्वतीची एक आम्हाला मोह झाला की बा ही जागा आपण घ्यावी, तर इथे भविष्यामध्ये काहीतरी चांगलं घडेल.
हं. बरं. हं, हं.
त्या हिशोबानं आम्ही घेतले आणि 20 वर्षानंतर मग त्याचा योग आला आम्हाला असं हे करायचं.
बरोबर. आता तुमच्या त्या महत्त्वाचा हा खूप विषय आहे पालकांसाठी. डॉक्युमेंट प्रोसेस सगळी झालेली आहे?
हो हो,
तुमच्या परवानग्या वगैरे काय काय तुमचं ज्या प्रोसेस आहे?
सगळं सगळं 100% झालं.
कुठली कुठली तुम्हाला परवानगी आहे आता?
ते गव्हर्नमेंटची मान्यता असते ते पूर्ण मिळाले आम्हाला.
हां.
3/1ची मान्यता आहे, अंतिम मान्यता आहे, सगळे पेपर डॉक्युमेंटली सगळे.
बरं. आता शिक्षण कुठून कुठपर्यंत चालू आहे आणि कुठे चालू म्हणजे कुठपर्यंत चालू राहणार भविष्यात?
माझं आता नर्सरीपासून तर 7 पर्यंत शिक्षण आहे.
7 पर्यंत चालू आहे.
हो,
आणि आता जे ॲडमिशन करणार आहे तुम्ही, मग हे ॲडमिशन कुठून तर कुठपर्यंत राहणार?
हां, नर्सरी टू 7 पर्यंत,
7 पर्यंत. आणि परवानगी कुठपर्यंत आहे?
12 पर्यंत.
12 पर्यंत. मग ते कधी चालू करणार?
एक एक वर्ग याच्या हिशोबानं नॅचरल ग्रोथ करायचं.
वाढवत जाणार. बरं. हं. मग स्टाफ पूर्ण भरला गेलेला आहे की बाकी आहे अजून?
हो, स्टॉप भरल्या गेल्या बऱ्याच आणि काही रिक्वायरमेंटनुसार असलं तर भरता येतं.
हं, हं. बरं. शाळेची फी कशी असणार आहे? कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तुमच्या शाळाच्या कम्पेअरला भरपूर शाळा आहे आणि तिथलं जे फीस आपण बघतो तर ग्रामीण भागातील बरेच मुलं हे आजही ट्रॅव्हलिंग करता आणि शहरात 50 ते 60 किलोमीटर अंतर आहे इथून शहराचा, तिथं जाऊन शिक्षण घेत आहे.
बरोबर आहे.
पण आवाढव्य फीस तिथं डोनेशन तिथं देऊन ते शिक्षण घेत आहे.
बरोबर आहे.
तर त्या लेवलला तुमचं कसं डोनेशन असणार आहे?
आमचा मानस म्हणजे आम्ही डोनेशन नाही घेते मुलांकडनं.
बरं.
एक नॉमिनल स्कूल फीस आहे आमची.
फीस आहे.
नर्सरीच्या मुलाचे आम्ही 1600 रुपये घेतो. 16,000 रुपये.
16,000 रुपये.
16,000 रुपये नर्सरीच्या मुलाचे घेतो.
हं, हं.
बुक्स वेगळे, नोटबुक्स वेगळे.
म्हणजे ही नर्सरीची फी तर जास्त आहे शहरात, मग तुमच्याकडे कमी राहणार आहे.
हो हो हो. आमचा पैसे कमावण्याचा उद्देश नाही.
हं, हं. बरोबर.
आम्हाला चांगलं शिक्षण कसं देता येईल.
16,000 रुपयात पूर्ण वर्ष.
हो, school फीस.
आधीमध्ये आधीमध्ये जर जे लागेल ते.
नाही, पण school संदर्भामध्ये जे पेपर वगैरे लागतील ते school करेल.
हं, हं.
फक्त त्यांना नोटबुक्स, बुक्स, 2 ड्रेस, स्विच, ID card हे सगळं वेगळं त्याचे असणार नाही.
बरं. हे सगळं प्रोव्हाइड करणार तुम्ही. अच्छा. हं, हं.
साधारणतः 20,000पर्यंत नर्सरीचा मुलगा जातो.
बरं. मग तुम्हाला घरातून खर्च येतो?
ते कमाईचं जर कधी बघितलं तर मग गरीब मीडियम लो वर्गाचे लोक आहे.
हां, हां.
कारण की शिक्षण क्षेत्रामध्ये आवाढवा पैसा घेणंही हेच आहे आमच्या धर्मामध्ये पापच आहे असं समजून त्याच्या हिशोबाने
बरोबर. हां. काय वाटतं तुम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांचा प्रतिसाद मिळेल?
मिळाला पाहिजे.
हं.
जनतेने विचार करायला पाहिजे. आणि इथून आता मुलांना कन्नडला पण जायचं असेल किंवा औरंगाबादला जायचं असेल, त्यांना 50-50 60-60 किलोमीटर 70-70 किलोमीटर जायचं आहे. एक एक तास त्यांचे प्रवासात जातात.
बरोबर. हं, हं.
परत आपल्या ग्रामीणच्या मुलाला शहरातले लोक लवकर रिस्पॉन्स देत नाही.
बरोबर आहे. हे सगळ्यात खूप मोठी शोकांतिका आहे.
त्याच्यामुळं
हं.
पालक लोकांनी विचार करायला पाहिजे आणि मुलं आमच्याकडे टाकायला पाहिजे.
बरोबर.
परत आमच्याकडे धार्मिक संस्कार असतील, सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीने असेल, सगळं आम्ही पर्टिक्युलर मुलावर लक्ष देतो.
हं, हं. बरं. ते तर आपण जातानाच बघितलं.
हो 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 हो
सरस्वतीची त्या ठिकाणी तुम्ही मूर्ती ठेवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या वडिलांना प्राधान्य तिथं तुम्ही दिलं.
हो हो.
त्यांची मूर्ती म्हणजे घरातूनच संस्कार आहे.
कारण की काय येणाऱ्या काळामध्ये सर,
वास्तुस्थितीनुसार सगळं काही उभारणी.
येणाऱ्या काळामध्ये आई वडील, धार्मिक समाज कुठंतरी जिवंत राहायला पाहिजे.
हं. अगदी बरोबर.
आणि हे तुम्ही आई वडील नाही शिकवू शकत त्यांना. हे त्यांना शिक्षकांना जर कधी सांगितलं की हे खरं आहे तर ते मुलांच्या लवकर लक्षात बसतं, त्यांची कोरी पाटी असते.
हं, हं. बरोबर. बरोबर.
तर आमचा उद्देश असा असेल, आम्ही पालक लोकांचा सुद्धा सेमिनार घेणार 3 महिन्यानंतर की बा दर 3 महिन्याला की बा मुलांशी पालकांना आईनं कसं बोलायचं, वडिलांना कसं बोलायचं, त्याला कोणत्या भाषेत यूज करायचं, कसं त्याला मॅच कसं होईल तसं.
बरं. राईट. हं, हं. बरं हां.
असे आमची.
तुम्ही बोलता बोलता आत्ता बोलले की समर कॅम्प पण तुमचा आहे.
हो, आमचं आता नाही नाही नाही, औरंगाबादमध्ये पण कमी ठिकाणी, नाशिकला वगैरे होत आहे.
समर कॅम्प तर होत नसेल माझ्या मते, कन्नडमध्ये होतो? अच्छा.
आम्ही समर कॅम्प अटेंड करतो यावेळेस.
बरं, त्याच्यात काय काय ॲक्टिव्हिटी?
21 तारीख ते 30 भरपूर ॲक्टिव्हिटी आहे. त्याची माहिती मी तुम्हाला आमच्या सरला.
तारीख का सांगाल का तारीख?
21/4 पासून स्टार्ट होत आहे.
21/4 पासून आहे. बरं.
मुलांना फुल एन्जॉय आहे.
कन्नडच्या पालकांना सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, समर कॅम्प आपल्या तालुक्यात कुठे झाला नसेल, होणारही नाही कदाचित, तरी हा समर कॅम्प एकदा करा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की शाळेचं काय काय तुम्ही ॲडमिशन करू शकता का काय काय नाही. माझं तर म्हणणं आहे ॲडमिशनला स्टार्ट करा, एकदा शाळेला भेट द्या, शाळेचा संपूर्ण परिसर बघा. आणि समर कॅम्प हा 10 दिवसाचा राहणार.
हो,
बरं. इथं खेळायच्या वस्तू भरपूर आहे.
समर कॅम्प आणि ब्रिज कोर्स आहे. हो हो, अजून येत आहे.
हे जे लॉन वगैरे तुम्ही किंवा झाडी जुडी ही जी मेंटेन ठेवली, हे अगोदरपासून म्हणजे प्री प्लॅन होता, चांगला प्लॅन होता.
हा हा, हे ऑक्सिजन, हे सर ऑक्सिजन झोन बनवा लागेल आपल्याला, कारण की आजकाल आहे ना मुलांच्या हृदयाच्या हिशोबाने ऑक्सिजन मिळणं जरुरी आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
मुलांनाच काय आपल्याला पण त्याची गरज आहे.
साहजिक आहे.
तर माझा असा विचार आहे की ऑक्सिजन झोन म्हणून बनवू.
बरोबर.
त्या हिशोबाने मी 1500 नमुन्याची झाडं लावले पूर्ण याच्यामध्ये, सगळ्या ऑक्सिजनची झाडं लावले मी.
हम्म, हम्म. बरं बरं. तुमचं मॅनेजमेंट हेड कोण आहे इथं नेमकं?
आमचा आहे अकोलकर सर म्हणून आहे.
बरं. <clears throat> मंडळी, खूप इंटरेस्टिंग आहे सगळा शाळेचा परिसर बघा, वर्गखोल्या बघा, इथलं जे पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था, ऑफिस असेल, हे सगळी इमारत ही वास्तूनुसार या ठिकाणी उभारणी आहे. हे गार्डन परिसर असेल, मैदान परिसर असेल, शाळेत एखाद्या विद्यार्थ्याला पालकांना टाकायचं तर ग्रामीण भागात क्वचित त्या ठिकाणी विचार होतो, मात्र शहरातील पालक नक्कीच विचार करतात की शाळेची ग्राउंड, शाळेचं ग्राउंड, शाळेची पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था, तिथल्या वर्गखोल्या आणि हे सगळं अनुसरून एका ग्रामीण ठिकाणी ही शाळा उभारणी होत आहे. तेव्हा नक्की शाळेला व्हिजिट करा आणि या शाळेमध्ये आवर्जून ॲडमिशन करा.
आणि आमचं असं आहे की पब्लिकेशन आमचं हायर पब्लिकेशन आहे,
सांगा ना. बरं.
जे टॉप इन स्कूलमध्ये जे असेल ते आमचे पब्लिकेशन असेल,
अच्छा.
त्याच्यात नो कॉम्प्रोमाइज आमचं.
बरं. शाळेचे मॅनेजिंग हेड या शाळेला सध्या मालक तर चालवू शकत नाही, शाळेचा संपूर्ण परिसर सध्या बघताय, ॲडमिशन बघताय. मला नाव सांगा ना एकदा.
माझं नाव अरुण नारायणराव अकोलकर. मी स्थानिकच आहे, इथला हातनूरचा रहिवासी आहे.
गावातलेच आहे? बरं.
हो, गावातला.
काय वाटतं गावातल्या परिसरात एवढी मोठी सुसज्ज शाळा उभी राहते? याच्या अगोदरही शाळा आहे तुमच्या परिसरात, माजी आमदाराची शाळा आहे.
बरोबर.
आता एक उद्योग व्यवसायातून शेतकरी वर्गातून येणारा व्यक्ती शाळा इथं उभारणी करतोय, काय सांगाल नेमकं?
खरंच मी अगोदर तर आमचे जे अध्यक्ष आहे या संस्थेचे, जे श्री विद्याप्रमाण इंटरनॅशनल school ज्यांनी चालू केलं आहे, संजयजी आंबेकर सर, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि मी एक स्थानिक रहिवासी म्हणून, मी एक हातनूरचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांनी मला सांगितलं की सर, असं असं आपण शाळा चालू करतोय. तर मग त्या स्थानिक असल्यामुळं मला अगोदरपासून लहानपणापासून शिक्षणाची आवड असल्यामुळं आणि आमचे जुने रिलेशन आहे आमचे संजय बापूचे.
शिक्षणाच्या बरं. तुम्ही काय मग शिक्षक होते अगोदर कुठं?
हो, मी अगोदर कंपनीत होतो.
बरं.
पण मला पहिल्यापासून शिक्षणाची, माझं BSc electronic झालेलं आहे, प्लस MBA केलेलं आहे मी.
शिक्षण किती झालं तुमचं?
MBA HRमधून केलेलं आहे, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट.
बरं.
त्यानंतर मला, मी जसं सांगितलं की मला शिक्षणाची आवड असल्यामुळे मी जॉब सोडला माझा. जॉब कशासाठी सोडला की फक्त मुलांना प्रशिक्षण आणि शिक्षण द्यायचं, हाच माझं मी जीवनाचं ध्येय ठरवलेलं आहे.
बरं. मुलांना घडवायचं कुठं.
मुलांना घडवायचं, त्यांना शिक्षण द्यायचं आणि त्यांना प्रशिक्षणाची पण गरज असते. नुसते शिक्षण महत्त्वाचं नाही, प्रशिक्षण ट्रेनिंग पण त्यांना गरजेचं असतं.
बरोबर. अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे जस्ट एक 2 वर्षापूर्वी जेव्हा मला बापूंनी सांगितलं की आपण अशी CBSE Central Board of Secondary Education इथं चालू करतोय हातनूर सारख्या ठिकाणी.
बरं.
आणि हातनूर हे जसं ठिकाण आपलं कन्नड तालुक्याचं एक नाक म्हणून समजलं जातं.
बरोबर.
शिक्षण असो, राजकारण असो, हातनूरपासून सुरुवात होते.
बरोबर. कन्नड तालुकाच इथून सुरुवात होतो आणि मग इथून पुढं सगळा तालुका, संपूर्ण तालुका आहे.
हां हां, संपूर्ण गावापासून आहे.
त्याच्यामुळे सुरुवात या गावापासून आहे. तर ते गावासाठी तर अभिमानाची गोष्ट आहे, कारण की एक ऑलरेडी अगोदर तिकडे एक शाळा आहे, कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे माझ्या मते, आणि परत परत एक CBSE pattern शाळा इथं चालू होती.
हां. हम्म. हम्म.
इथं गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात काय म्हणता ना, शैक्षणिक गोष्टी इथं होत आहे, उभं राहत आहे, तर शाळेची गावाची ग्रोथ कुठंतरी होती.
हम्म. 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 बरोबर आहे.
कारण की गावामध्ये व्यवसाय वाढणार आहे, गावामध्ये मुलं मुली राहण्यासाठी प्राधान्य देतील, या बऱ्याचशा गोष्टी व्यवसाय दृष्टिकोनातून गावाची ग्रोथ होती.
हम्म. बरोबर आहे.
तर या शाळेला गावाला कुठेतरी फायदा होणार आहे नक्कीच.
फायदा होणार.
तर आता पुढं संकल्पना काय नेमकं, पुढं कशी प्रोसेस तुमची?
पुढं म्हणजे आपली आता आम्हाला एकतर आता मागच्या वर्षी आपण पहिलंच वर्ष होतं, त्याच्या अगोदर प्री प्रायमरी चालवलं कन्नडला आणि आता हे दुसरं वर्ष आपलं इथं. तर याच्या आपल्या याच्यानंतर आपण सर्व कमीत कमी फीसपासे सर्वांगीण विकास कसा होईल विद्यार्थ्यांचा ते आपण बघणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या गावाकडे CBSE education इथं कुठेच नाही आहे.
नाही, नाही.
संभाजीनगर लेवलचं आपण शिक्षण इथं देणार आहोत.
आता एक सरकारने जे चालू केलं CBSE pattern, मग याचं कुठंतरी हे होईल.
इम्पॅक्ट आपल्याला तो बेनिफिटच होणार आहे, कारण जिल्हा परिषदनं आता चालू केलं, कारण त्यांना पहिलीपासून सुरुवात करावं लागणार. ऑलरेडी आपले विद्यार्थी आता सातवीमध्ये इथं शिकतायत. ते जिल्हा परिषद चांगला उपक्रम आहे, सरकारचा खूप चांगला उपक्रम आहे, त्यांनी हाती घेतलेला आहे.
चांगला उपक्रम नक्की. बरोबर.
कारण CBSE ही आता काळाची गरज आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी आपण आता ऑलरेडी इथं चालू केलेलं आहे आणि हातनूरसारख्या ठिकाणी कन्नड तालुक्याचं एक चांगलं नाव करण्यासाठी आणि आपल्या गावाकडच्या विद्यार्थ्यांसाठी आजकाल आपण बघतो पिढी, मला सर्वात जास्त गोष्ट कुठली खटकते तर आपली जी पिढी आहे, आपण एक 40 वर्षापूर्वी जर बघितलं तर आपल्यावरती जे संस्कार होते आईवडिलांचे, आजी आजोबांचे, ते आज कुठेच दिसत नाही आहे.
ते आता राहिले नाही. कुठंच नाही.
तो व्यसनाधीन झालेले विद्यार्थी, तर ते व्यसन कसं दूर करता येईल त्याच्यासाठी आपण फाउंडेशन मुलांचं इथं पक्कं करणार आहे.
बरोबर.
तर ते फार महत्त्वाचं आहे, कारण मुलांना आज कार नको, संस्कार पाहिजे.
बरोबर आहे.
संस्काराची खूप गरज आहे आणि तीच आपले आमचे खूप आहारी गेलेले आहेत आणि आपल्याला त्यांना, कारण पिढी सुधारायची असेल, पुढची जर पिढी सुधारायची असेल तर मुलांना सुधारणे, विद्यार्थ्यांना सुधारणे फार गरजेचं आहे.
मोबाईलच्या आहारी जास्त गेले विद्यार्थी. सुधारणं गरजेचं. बरोबर, खूप गरजेचं.
आणि त्याच्यासाठी मी याच्यामध्ये माझी एक आवड, आणि आवड नुसती आवडच नाही तर माझं ध्येयच आहे की बाबा आपल्या गावाकडच्या विद्यार्थ्यांना कसं चांगलं घडवता येईल, हेच माझं ध्येय आहे.
आणि कुठं जरी तुम्हाला शेटच्या रूपात जोडीदार चांगले भेटले, समजून घेणारे.
हां, आणि माझं पण ध्येय हेच होतं. मी संभाजीनगरला होतो आणि शेठच्या रूपामध्ये माझं एक कल्पना इथं ऑलरेडी शेटनी चालू केलं आणि माझी पण तीच कल्पना होती की आपण गावासाठी काय करू शकतो.
बरोबर.
तर ह्या रूपामध्ये विद्याप्रमाण इंटरनॅशनल स्कूलच्या रूपाने ही मला संधीच आहे देवानं दिलेली, मी तेच म्हणेल.
बरोबर.
आणि जसं म्हणतात जनसेवा हीच ईश्वर सेवा, तर ही जनसेवा म्हणजे विद्यार्थ्यांची सेवा हीच आपली ईश्वर सेवा आहे.
अगदी बरोबर. काय आवाहन कराल पालकांना, कन्नड शहरासह ग्रामीण भागातील पालकांना काय आवाहन कराल?
माझं सर्व पालकांना हे आवाहन असेल आणि त्यांना विनंती असेल की तुम्ही एकदा शाळेला व्हिजिट करा, शाळेचा परिसर बघा, शाळेचं इवन इथं जी वास्तू पाठीमागे माझ्या आपण ती बघतोय, आपण आपल्या पाठीमागे जी वास्तू आहे तुम्ही बघता, इथं पिरॅमिड इथं स्वरूप आहे.
बरं. बरोबर. राईट.
पिरॅमिड म्हणजे असं असतं, पिरॅमिडमध्ये एक वेगळी एनर्जी असते. आपण इथं बसलेलो आहे पण आपण जर आतमध्ये ऑफिसमध्ये जर बसलो आपल्याला 3 पटीने ऊर्जा जास्त भेटते.
बरोबर.
ते वास्तू आपल्या बापूंनी वास्तूच्या संकल्पनेनुसार, हे वास्तूनुसार, वास्तुशास्त्रानुसार ही बिल्डिंग बांधलेली आहे.
वास्तूनुसार. बरं.
त्याच्यामुळे इथं जे विद्यार्थी येतील खरोखरच त्यांचं आयुष्य खूप उज्ज्वल असणार आहे.
तेच म्हणलं मी त्यांना की एकदा तुम्ही ऊर्जित होशाल आणि मग विद्यार्थ्यांना ऊर्जित करशाल.
हां हां, तेच तेच.
बरोबर. तर नक्कीच आपल्यासोबत होते अरुणजी अकोलकर. मंडळी, कन्नड शहरासह ग्रामीण भागातील पालकांना विनंती आहे, शाळा सुसज्ज आहे, शाळेचं बांधकाम सध्या सुरू आहे. 10 एप्रिलला या शाळेचं उद्घाटन भव्य दिमाखात पार पडणार आहे. नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना या शाळेत ॲडमिशन त्यांचं घ्या, कारण की सुसज्ज शाळेसह या शाळेचं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, इथलं मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. शिक्षकांचा स्टाफ असेल, पाण्याची व्यवस्था, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था, अगदी खेळण्या मैदान, या सगळ्या गोष्टी अनुसरून या शाळेचं या ठिकाणी रूपांतर म्हणजे डेव्हलपमेंट होत आहे. त्यामुळे नक्की एकदा शाळेला व्हिजिट करा, इथल्या गोष्टी जाणून घ्या. आणि
आणखी एक, आता मी 3 दिवसापासून सर्वे करतोय पालकांचा, जवळपास आम्ही 10 ते 12 गावांना व्हिजिट केली आणि पालकांना विचारलं की अशी आपली शाळा चालू करतोय आपण विद्याप्रमाण इंटरनॅशनल स्कूल हातनूरला, तर त्यांचा प्रश्न एक पहिला असतो की जाण्या येण्याची सोय आहे का?
हां. बरोबर.
आणि बघू आपण रस्ते, आजकाल रस्तेसुद्धा, रस्त्यांची दुर्दशा झाली बऱ्याच ठिकाणी. आता चालू आहे रस्त्याचे कामं बरेच, पण आपल्या कन्नड तालुक्यामध्ये आता आपलं सरकार पण वरती जे सरकार आहे तेच कन्नडमध्ये आहे.
हम्म, हम्म.
तरी मला आपले जे नेते मंडळी त्यांना सुद्धा विनंती असेल की लवकरात लवकर रस्ते सुधारणा करावी.
हम्म, हम्म.
आणि दुसरं म्हणजे पैशाचं जे आहे बघा, शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध म्हटलं जातं. आपण जर खरोखरच मुलं शिकले तर पालकांना माझी अशी विनंती असेल की तुम्ही पैशाचा विचार करू नका, इथल्या सुविधा बघा, आज इथली इन्व्हेस्टमेंट बघा, इथलं कुठलंही अनुदान नाही आहे शाळेला, तरीसुद्धा ही शाळा उभी राहिली आहे.
बरोबर. अगदी.
आणि पालकांना अशी विनंती असेल तुम्ही दुसरा खर्च कमी करा, पण मुलांच्या शिक्षणावरती तुम्ही खर्च करा, एवढीच विनंती माझी असेल.
बरोबर.
आणि खरोखर जर असा खर्च जर तुम्ही केला तर आम्हाला पण एक ऊर्जा भेटते आणि इथला स्टाफ असेल, इथं सर खर्च असेल, तो सुद्धा खर्च असतो, मग ते ह्या खर्चासाठी तो भरून येतो.
हम्म. भरून निघतो. बरोबर. हम्म, हम्म.
म्हणून फीस ही नगण्य फीस आहे आपली, खूप म्हणजे जवळपास 30, हार्डली 25-30% फीस आहे शहराच्या याच्यानुसार.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामुळे आपण आपला प्रयत्न असेल तर विनंती असेल पालकांना की तुम्ही जास्तीत जास्त पैशाचा विचार न करता शिक्षण काय मिळतं हे विचार करा इथं. तर एवढंच बोलून मी यांना
नक्कीच. धन्यवाद मंडळी. थोडासा विचार करा, जसं सरांनी सांगितलं पैशाकडे बघू नका, पैशाकडे पालक बघतच नाही, विद्यार्थ्यांचं कल्याणच कुठेतरी त्यांच्या डोक्यात असतं. प्रत्येकाचं मूल असतं, त्याला कुठेतरी तो उच्च शिक्षित झाला पाहिजे या अनुषंगाने त्याचं शिक्षण करता. त्याच्यासाठीच ग्रामीण भागात एवढी सुसज्ज शाळा या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी आवाहन करेल आणि पुन्हा पुन्हा तीच गोष्ट सांगेल की सुसज्ज ही शाळा ग्रामीण भागात आणि कन्नडच्या धर्तीवरती उभं होती. त्याच्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी ॲडमिशन करा, शाळा एकदा बघा, शाळेचं मॅनेजमेंट बघा. धन्यवाद.
धन्यवाद.